नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे की आमच्या प्लॉटमध्ये पालक लावलेली आहे आणि त्यासोबतच काही वांग्याची झाडंसुद्धा लावलेली होती आणि त्याच झाडांना आज मस्त असे ताजे ताजे वांगे आलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, छान मोठी वांगी तयार झालेली आहेत. तर याच वांग्याचं आज आपण चमचमीत असं भरलं वांगं बनवणार आहोत. तर इथं फक्त दोनच झाडं आहेत आणि दोनच झाडांना बघू शकता तुम्ही किती छान वांगी आलेली आहेत. छोटी सु छोटीसुद्धा वांगी अजून शिल्लक आहेत, काही फुलंसुद्धा लागलेली आहेत. तर आज आपण भाजी करण्यासारखे असे मोठे वांगे काढून घेणार आहोत. तर या दोनच झाडांना जवळपास एक आठ ते दहा वांगी सहज निघाली आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि आमच्या इथे ना शेवग्याची झाडंसुद्धा लावलेली आहेत, त्यांनासुद्धा शेंगा आलेल्या आहेत, पण अजून छोट्या आहेत. त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं बघा जवळपास आठ ते दहा वांगे मस्त अशी निघालेली आहेत. चला तर मग या फ्रेश वांग्याचं आज आपण चमचमीत असं भरलं वांगं बनवूया. तर सुरुवातीला काय करायचं, तर मी ते एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे वांगे आहेत ते चिरून पाण्यात ठेवून द्यायचे आहेत. तर याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत, कारण आपण इथं भरलं वांगं बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने वांगी चिरून घ्यायची आहेत. आणि देठाकडचा जो भाग असतो तो आपल्याला पूर्ण काढायचा नाही. आणि हे लक्षात ठेवायचं की कधीही वांग्याची भाजी करत असताना देठाकडचा भाग पूर्ण काढायचा नाही, कारण त्यामध्ये खूप छान चव असते आणि भाजीला चव खूप छान असते. कधीही देठ पूर्ण काढायचा नाही, अगदी थोडासा देठ काढायचा किंवा नसेल काढला तरीही चालेल, तशी जरी भाजी केली तरीसुद्धा चालेल, कारण चव खूप छान उतरते भाजीमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वांगे सर्व चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवून दिलेले आहेत. आता आपण याचा मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतली आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी छोटी वाटी कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि थोडेसे सुके खोबऱ्याचे आपल्याला इथं काप टाकायचे आहेत. आता आपल्याला हे खोबरं आणि शेंगदाणे जे आहे थोडंसं हलकं गरम होईपर्यंत, म्हणजे थोडंसं भाजत आलं की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, लसूण आणि आलं. तर हे बघा, इथं शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा थोडासा रंग चेंज झाला आहे. तर या स्टेजला आपल्याला यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आता हे सर्व साहित्य छान असं खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा रंग चेंज झाला आहे आणि मस्त असं खरपूस खोबरं भाजलेलं आहे आणि शेंगदाणेसुद्धा मस्त असे भाजलेले आहेत. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजलं की इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर तीळ जे आहेत ते भाजायला अजिबात वेळ लागत नाही, यासाठी गॅस बंद करून फक्त आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून झालं की गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. तर तुम्ही इथं बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथं सर्व साहित्य पूर्णतः गार झालेलं आहे. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपल्याला यामध्ये पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. तर एकदम याची बारीक पावडरही करायची नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम बारीकसुद्धा वाटलेलं नाही किंवा जास्त जाडही ठेवलेलं नाही. तर आता हे जे सारण आहे, हे जे वाटण आहे ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकणार आहोत. तर मी इथं एक चमचा काळं तिखट घेतलेला आहे, म्हणजेच काळा मसाला. तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. पाव चमचा हळद, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मी इथं धणे पावडर टाकली आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे सारण थोडंसं आपल्याला ओलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्याला हे वांग्यांमध्ये व्यवस्थित असं भरतं भरता येईल यासाठी. तर हे बघा मी अगदी थोडंसं म्हणजे एक चमचाभर यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे जे वाटण आहे, हा जो मसाला आहे तो छान असा इथं ओलसर झाला आहे, बघू शकताय. म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित असं सहज वांग्यांमध्ये भरता येईल. तर आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेऊया. तर जेवढं शक्य होईल, जेवढं आपल्याला भरता येईल यामध्ये तसं व्यवस्थित असं घट्ट यामध्ये सर्व मसाला भरून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण याच पद्धतीने आता सर्व वांगी व्यवस्थित असे भरून घेणार आहोत. या पद्धतीने एकदा वांग्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला. तर बघा इथं मी सर्व वांग्यांमध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेते, छान घट्ट भरून घ्यायचा. तर इथं मी सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे आणि थोडंसं मसाला शिल्लक राहिलेला आहे तो आपण नंतर भाजीमध्ये यूज करणारच आहोत. तर आता इथं मी परत तीच कढई घेतली आणि त्याच कढईमध्ये मी इथं दोन चमचे तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर मी इथं एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता टोमॅटो टाकून आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पटकन मऊ व्हावा यासाठी अगदी थोडंसं मीठ टाकून घेते, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या ते लक्षात ठेवूनच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी इथं अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो छान असा मऊ झाला, थोडासा परतून झाला की आता यामध्ये आपण जी वांगी भरून घेतलेली होती ती टाकून घेऊया. वांगी टाकल्यानंतर आता आपल्याला हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर अशा पद्धतीने सतत परतत राहायचं आणि थोडंसं परतून झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट याला वाफ द्यायची आहे. आणि लगेच यामध्ये आपल्याला पाणी घालायची घाई करायची नाही, फक्त ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला याला पाणी न घालता वाफ काढायची आहे. तर इथं दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता वांगी तळाशी अजिबात चिटकलेली नाहीत, कारण आपण यावरती ताटामध्ये पाणी ठेवलेलं होतं, यासाठीच पाणी ठेवायचं, त्याच्या वाफेने वांगी अजिबात खाली चिटकत नाहीत. तर वांगी थोडीशी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला जो मसाला शिल्लक राहिलेला होता तो सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला हे वांग्यांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ताटामध्ये आपण जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं तेच पाणी आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून परत आपल्याला हेच ताट वरती झाकायचं आहे आणि त्यामध्ये परत पाणी टाकायचं आहे ताटामध्ये आणि परत दोन ते तीन मिनिट आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तर दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता एका बाजूने वांगी मस्त अशी शिजलेली आहेत. परतून घ्यायचं असं आपल्याला दोन ते तीन मिनिटांनी सतत परतत राहायचं आहे. एक दोन ते तीन वेळा तुम्ही अशा पद्धतीने परतत राहिला तर वांगी एक सहा ते सात मिनिटांमध्ये छान अशी मस्त शिजली जातात. तर बघा एका बाजूने वांगी छान अशी शिजलेली आहेत. तर आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं. ज्या बाजूने वांगी शिजलेली नाहीत ती बाजू खाली करायची आणि व्यवस्थित असं वांगं शिजलं जातं. तर इथं वांगी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहेत. आता परत आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागेल आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत दोन ते तीन मिनिट वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं सहा ते सात मिनिटांमध्ये वांगं अगदी मस्त असं शिजलं जातं. तर बघू शकताय वांगी छान अशी शिजलेली आहेत. आणि हां, हे लक्षात ठेवायचं की भाजी आपली पूर्ण तयार झाली आहे, आता पूर्ण शिजली आहे, तर एकदम कोरडी नाही करायची, म्हणजे त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवायचं, कारण भाजी गार झाल्यानंतर त्यामधलं पाणी आकसलं जातं आणि भाजी जास्तच कोरडी होते. यासाठी सुरुवातीलाच पाणी थोडंसं जास्त ठेवायचं. तर इथं आपलं मस्त असं चमचमीत भरलं वांगं तयार झालं आहे. दिसतंय ना भारी? तर चवीलासुद्धा एकदम तेवढंच टेस्टी झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.